अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आपणास माहिती असेल की येत्या 15 डिसेंबर 2024 या दिवशी रविवार आहे आणि या दिवशी दत्त जयंती आलेली आहे. आणि दत्त जयंतीनिमित्त प्रत्येक दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये, मठामध्ये, जिथे कुठे मठ असेल तिथे श्री गुरुचरित्र ग्रंथाचा 7 दिवसीय सप्ताह भरत असतो पारायणाचा. तर या पारायणासाठी ज्यांना कोणाला शक्य असेल त्यांनी केंद्रामध्ये नक्कीच सहभाग नोंदवावा आणि ज्यांना शक्य नसेल त्यांनी घरात जरी केलं एकट्याने पारायण तरीही चालेल. तर आपणास माहिती असेल की आपण 2-3 दिवसापासून आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पाहत आहोत की श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण कसं करावं, त्याचे नियम अटी काय आहेत. त्याचबरोबर श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण जर करणं शक्य नसेल तर आपल्याला 21 दिवसांची दत्त जयंतीपर्यंत कुठल्या सेवा करता येतील दत्त महाराजांच्या किंवा स्वामींच्या. त्याचबरोबर आपल्याला अजून 1-2 व्हिडिओ आपण टाकलेले आहेत चॅनलवरती, तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता, त्यावरती संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. त्याचबरोबर आता खूप लोकांना हाही प्रश्न पडला असेल की एवढं काय आहे श्री गुरुचरित्र ग्रंथामध्ये की सगळेजण म्हणतात की दत्त जयंतीनिमित्त पारायण करा, पारायण करा, किंवा या ग्रंथाचं पारायण केल्याने आपल्या आयुष्यात काय बदल होऊ शकतात किंवा काय बदलाव होणार आहे हे पारायण केल्याने. तर नक्कीच हा सुद्धा प्रश्न खूप लोकांच्या मनामध्ये आला असेल किंवा येत सुद्धा असेल, शंकासुद्धा असेल. तर नक्कीच त्याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे की नक्कीच आपल्याला श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला का बसायला पाहिजे आणि हे पारायण केल्याने आपल्या आयुष्यात काय बदल होऊ शकतात त्याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, श्री गुरुचरित्र हा जो ग्रंथ आहे तो सिद्ध व नामधारक यांच्या संवादातून श्री गुरुचरित्र ग्रंथ उलगडत जातो. सिद्ध म्हणजे श्री नृसिंह सरस्वती व नामधारक म्हणजे सरस्वती गंगाधर. संप्रदायाची दृढ श्रद्धा आहे. या संदर्भात एक पुरावा असा की गंगाधराचा पुत्र सरस्वती प्रपंचाचा त्याग करून मनशांतीच्या शोधासाठी गाणगापूरच्या दिशेने निघाला. पाय थकल्यावर तो एका वृक्षाखाली निद्राधीन झाला. तेव्हा त्याला एका दिव्य तेजो मूर्तीचे दर्शन स्वप्नात घडले. तो जागा झाला व स्वप्नातील मूर्तीचे ध्यान करीत पुढे जाऊ लागला. सिद्धनाळ नामक जी मूर्ती त्याने स्वप्नात पाहिली होती तीच प्रत्यक्ष भेटली. नंतर तिने त्याला भीमा अमरजा संगमावर आणून कथा सांगण्यास सुरुवात केली. ही घटना शके 1490 मध्ये घडली. याचाच अर्थ तब्बल 110 वर्षांनी महाराज पुन्हा सिद्धाच्या रूपात अवतीर्ण झाले. भीमा अमरजा संगमावरील एका महिन्याच्या वास्तव्यात सिद्ध व नामधारकांच्या संवादातून गुरुचरित्र हे लिहिले गेले. गुरुचरित्राचे एकूण 52 तसेच काही ग्रंथात 53 अध्याय देखील आहे. 52च अध्याय आहेत, पण 53व्या अध्यायामध्ये पूर्ण ग्रंथाचा सारांश दिलेला आहे. आणि या ग्रंथामध्ये एकूण 7491 ओव्या आहेत. त्याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केली आहे.
विविध कथांच्या माध्यमातून ज्ञान, कर्म, भक्ती यांचा समन्वय यात साधला असून या तीनही उपासनासाठी गुरूंचे मार्गदर्शनच कसे अनिवार्य आहे याचे अतिशय सुंदर आणि मर्मग्राही विवेचन ग्रंथकर्त्याने ओघवत्या भाषेत केलेले आहे. दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेनेच श्री गुरुचरित्र लिहिले गेले. परिणामी या ग्रंथाला ईश्वरी अधिष्ठान असल्याने तो वरद ग्रंथ असून त्याला श्री गुरूंनी भक्तकाम कल्पद्रुम असा वर देऊन ठेवलेला आहे. सर्वसामान्य मनुष्याने ईश्वराप्रत पोहोचण्यासाठी कशा प्रकारचे आचरण ठेवावयास हवे याचे मौलिक मार्गदर्शन गुरुचरित्राच्या माध्यमातून केले असल्याने या प्रासादिक ग्रंथाचे स्थान दत्तभक्तांच्या हृदयात पाचवा वेद असेच आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की आपल्याला श्री गुरुचरित्र ग्रंथ किती मौल्यवान ग्रंथ आहे आणि किती पवित्र ग्रंथ आहे आणि तो कसा निर्माण झाला हेही तुम्हाला कळालं असेल. आता आपण पाहूया की श्री गुरुचरित्र वाचल्यानंतर आपल्या जीवनात कोणते बदल होणार आहेत किंवा पारायण केल्याने कोणते बदलाव आपल्या आयुष्यात होणार आहेत. तर पहिली गोष्ट म्हणजे गुरुचरित्र वाचणारा व्यक्तीच हा मुळात भाग्यवान असतो, खूप भाग्यवान असतो व पुण्यवान देखील असतो. तुम्ही कितीही धनवान असा, व्यावसायिक असा, नोकरीला असा व पण पूर्वपुण्याई व गुरु आशीर्वाद असल्याशिवाय मनाचा निश्चय हा होणे अवघडच आहे. कारण की प्रत्येकाच्या मनामध्ये श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करावं, सप्ताहामध्ये बसावं असा पवित्र विचार येत नाही, कोणाच्याही मनामध्ये येत नाही. त्यासाठी पूर्वपुण्याई लागते, गुरूंचा आशीर्वाद लागतो, तरच आपल्या मनामध्ये तो विचार येतो आणि आपल्या मनाचा निश्चय होत असतो. तर अशा प्रकारे घरी आपण पारायण करतो त्याचे 10 पट फळ आपल्याला मिळत असते. तर आपण जर केंद्रामध्ये पारायणाला बसलो सामूहिकरित्या तर त्याचं 100 पट फळ मिळतं, कारण ती दत्त महाराजांची पुण्यभूमी आहे हे कधीच विसरू नये. अशाच प्रकारे आपल्याला जर तुमच्या मनामध्ये आता आपण पाहूया की गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केल्याने, सप्ताहाला बसल्याने किंवा पारायण घरीसुद्धा केल्याने आपल्याला काय आपल्या आयुष्यात बदलाव होऊ शकतात. तर मंडळींनो, तुमच्या मनात कुठलीही इच्छा असू द्या, त्या मनापासून तुम्ही संकल्प करून जर गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केलं किंवा वाचन केलं तर 100% ती इच्छा तुमची पूर्ण होतेच. असा शेकडो वर्षांचा तोकडा अनुभव खूप लोकांचा आलेला आहे, खूप लोकांना अनुभव आलेले आहेत. तुम्ही सुद्धा अनुभव नक्कीच घ्या. ज्यांचे मनोबल पूर्ण खच्ची झाले आहे, मन स्थिर राहत नाही, एकाग्रता संपली आहे, आत्महत्येचे विचार येतात, ते गुरुचरित्र वाचनाने पूर्णपणे बरे होत असतात. त्यानंतर विवाह विलंब होत आहे किंवा विवाहामध्ये काही गोष्टी अशा येत आहेत की जेणेकरून आपला विवाह अडकतो आहे, गोष्टी अडकत आहेत किंवा पुढे सरकतच नाही आहेत गोष्टी, विवाह काही जुळतच नाही आहे, सगळं मुलामुली सर्व गुण संपन्न आहेत, तरीसुद्धा काही ना काहीतरी अडचणी येत आहेत, चांगले स्थळ सांगून येत नाही आहे, योग्य वर योग्य वधू मिळत नाही आहे, तर नक्कीच श्री गुरुचरित्र ग्रंथाचं मनापासून संकल्पयुक्त इच्छा व्यक्त करून तुम्ही पारायण करा, नक्कीच अनुभव येईल. त्यानंतर जर नक्कीच तुमच्या घरामध्ये जर तुम्हाला आर्थिक उत्कर्ष हवा असेल, म्हणजेच काय, डोक्यावर कर्ज वाढलं आहे, आर्थिक प्रगती व्हावी असं वाटत आहे, जी काही तुम्ही मेहनत कष्ट घेत आहात, कामं करत आहात, त्याला जर तुम्हाला नक्कीच नशिबाची साथ मिळावी अशी वाटत असेल, नक्कीच आर्थिक भरभराट व्हावी अशी वाटत असेल, तर नक्कीच नक्कीच सांगू इच्छिते, संकल्पयुक्त श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायला विसरू नका. त्यानंतर जर नक्कीच तुमच्या पत्रिकेमध्ये किंवा घराला पितृदोष लागला असेल किंवा प्रखर पितृदोष असेल तर नक्कीच या पारायणाने खूप जास्त फरक पडतो, नक्की करून बघा. त्यानंतर ज्यांना संतती नाही, मूलबाळ होत नाही किंवा संतती प्राप्ती होत नाही आहे, खूप काही तुम्ही विज्ञानाला सुद्धा साथ दिली आहे, विज्ञानाची साथ घेऊन म्हणजेच मेडिकल ट्रीटमेंट घेतल्या, सगळ्या गोष्टी केल्या, तरीसुद्धा तुम्हाला यश मिळत नाही आहे, सगळे नॉर्मल्स आहेत रिपोर्ट महिला आणि पुरुषाचे, तरीसुद्धा काही प्रॉब्लेम्स येत आहेत, तर नक्कीच अध्यात्माची साथ घ्या आणि श्री गुरुचरित्र ग्रंथाचं संकल्पयुक्त पारायण करायला विसरू नका. कारण की श्री गुरुचरित्र ग्रंथामधल्या एका अध्यायामध्ये 60 वर्षाच्या महिलेला सुद्धा मूल झालेलं आहे आणि हा अनुभव फक्त श्री गुरुचरित्र ग्रंथामध्येच नाही तर अजूनसुद्धा यथाशक्ती आतासुद्धा खूप लोकांना येतो आहे. कितीतरी वर्ष उलटली आहेत लग्नाला तरीसुद्धा मूलबाळ नाही, तरी त्यांनासुद्धा अनुभव आलेले आहे, त्यांच्या घरातसुद्धा पाळणा हललेला आहे. म्हणून नक्की सांगते की श्री गुरुचरित्र ग्रंथाचं मनोभावे श्रद्धेने नियम पाळून पारायण करायला विसरू नका. त्याचबरोबर पती पत्नीमध्ये भांडण आहेत, कटकटी होत आहेत, पटत नाही आहे, घटस्फोटापर्यंत गोष्टी गेल्या आहेत किंवा नवरा ऐकत नाही आहे किंवा बायको ऐकत नाही आहे, अशा काही प्रॉब्लेम्स असतील तर नक्कीच पती पत्नीमधले भांडणे, वादविवाद कमी होतात या पारायणाने संकल्पयुक्त जर केलं तर. त्याचबरोबर नातेवाईक गणगोतात, भाऊबंदकीमध्ये जर काही गैरसमज निर्माण झाला आहे, काही मनमुटाव असेल किंवा कोर्ट कचेऱ्यांचे तुमचे काही केसेस चालू आहेत तर नक्कीच हे पारायण करायला विसरू नका, म्हणजे श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण. म्हणून काहीही झाले तरी दत्त जयंतीनिमित्त केंद्रात किंवा सामुदायिकरित्या होणाऱ्या पारायणाला बसण्याची किंवा घरामध्ये एकट्याने जरी तुम्ही पारायण केलं बसून तरीसुद्धा करा, पण ही संधी नक्की सोडू नका, खूप मोठी संधी आहे. म्हणून सांगू इच्छिते की तुम्हाला की येत्या दत्त जयंतीपर्यंत तुम्ही दत्त जयंतीला 9 डिसेंबर ते 16 डिसेंबर हा जो सप्ताह आहे 7 दिवसांचा, तर या सप्ताहामध्ये नक्की श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करा, संकल्पयुक्त करा. तुम्हाला असं वाटत असेल की सगळं काही माझ्या आयुष्यामध्ये संपलं आहे, खूप प्रॉब्लेम्स आहेत, खूप अडचणी आहेत, काय करू कळतच नाही आहे, तर नक्कीच सांगू इच्छिते तुम्हाला की नक्कीच या ग्रंथाचं पारायण करा, एकदा तरी करा. आयुष्यामध्ये आला आहात ना तर खरंच हे जग सोडण्याच्या अगोदर एकदा तरी तुम्ही हे पारायण करा आणि आयुष्यात जे नाही ते गोष्टी तुम्हाला खरंच सांगते, म्हणजेच काय तर अशक्य ही गोष्ट शक्य होतील तुमच्या या ग्रंथाच्या पारायणाने. आणि हो, याच्या जोडीला तुम्हाला रोजची नित्यसेवा, गुरुभक्ती, नामस्मरण, जप आणि पंचमहायज्ञसुद्धा सुरू ठेवायचा आहे. हा मेन गाभा आहे, मेन पाया आहे आपल्या सेवेचा. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेल की आपल्याला श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला का बसायला पाहिजे आणि ते पारायण केले आणि आपल्या आयुष्यात काय बदलाव होऊ शकतात हे सुद्धा तुम्हाला सर्व माहिती कळाली असेल आजच्या व्हिडिओमधून. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.